सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
काल अनंत चतुर्थी झाली. लाडक्या बाप्पाला काल दुःखी मनाने निरोप देण्यात आला. शहरातील बऱ्याच सार्वजनिक मंडळाच्या गणरायांचं विसर्जन झालं असलं तरी आजच्या दुसऱ्या दिवशी अनेक मंडळांचे गणपती विसर्जनासाठी जात आहेत. याचमुळं शहरातील ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होतानाचं चित्र पाहायला मिळालं. पापाची तिकटी ते महानगरपालिकेच्या मार्गापर्यंत एकेरी वाहतूक सुरू आहे. या मार्गाच्या दोन्ही बाजूला दुकाने आहेत. कापड विक्रेते, शूज विक्रेते, कटलरी साहित्य विक्रेते यांची संख्या मोठी आहे. या मार्गालगतच शिवाजी मार्केट आहे. यामुळं या मार्गावरून दिवसभर वाहतूक सुरू असते. सध्या या एकेरी मार्गाचा कब्जा दुकानदार विक्रेत्यांनी घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन मोठ्या मंडळांमार्फत गणेशोत्सव साजरा होतो. वाहतुकीचा मोठा ताण असलेल्या चौकात वाहतूक व्यवस्थेचे नियोजन दिसत नाहीये. या ठिकाणचा रस्ता अरुंद बनल्यानं वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. दुसरीकडे शहराच्या मध्यवर्ती भागातील गणपतीसाठी उभारण्यात आलेले मांडव या ठिकाणी गल्ली गल्लीतही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं दिसून आलं. एकूणच आज दिवसभरात सर्वत्र ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती.